सगळीकडे रामलल्लाचा जयघोष सुरू आहे. देशवासियांचं पाचशे वर्षाचं स्वप्न पूर्ण झालंय आणि आता रामलल्ला अयोध्येतील मंदिरात विराजमान झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आता मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आले. अशातच भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी तुफान गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सध्या देशभरातील भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दोन आठवडे आधीच अयोध्येतील सगळ्या hotels ची बुकिंग ऐंशी टक्क्यांनी वाढल्याचं चित्र आहे. एक दिवसासाठी हॉटेलच्या ठरलेल्या भाड्यापेक्षा तब्बल पाच टक्के अधिकचे पैसे मोजावे लागत आहे. तर दुसरीकडे लक्झरी खोल्यांच्या किमती एक लाखापर्यंत पोहोचल्यात. ही दररोज वाढत असल्याचं चित्र आहे. दरम्यान बावीस जानेवारी केवळ तारीखच नाही तर नव्या कालचक्राची सुरुवात ठरणार आहे, असं पंतप्रधान narendra modi अयोध्येत म्हणालेत. रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा एक नव्या युगाची सुरुवात असून पुढील एक हजार वर्ष कणखर आणि पवित्र भारताची पायाभरणी करण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन मोदींनी देशवासियांना केले. दरम्यान देवापासून देशाकडे आणि रामापासून राष्ट्राकडे असा नवा मंत्र देखील मोदींनी दिला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.